तर हाय सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आणि कशा आहात सगळे? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असणार आणि मी सुद्धा मस्त आणि मजेतच आहे. तर बघा, 2-3 दिवसांपूर्वी मी इकडं गावाकडं आलेले होते. गावाकडं म्हणजे माझ्या माहेरी आलेले होते आणि त्याच्यानंतर आता आम्ही थोडंसं बाहेर फिरायला निघालेलो आहोत. तर बाहेर कोण कोण चाललेलो आहोत, तर ही बघा माझी बहीण आहे आणि मी आणि माझा मुलगा म्हणजे अथर्व. तर असे आम्ही तिघंजण आता बाहेर चाललेलो आहोत. तर बाहेर थोडंसं फिरून येऊ आणि नक्की फिरायला कुठं जातोय हे नक्की तुम्हाला आम्ही दाखवू. आणि फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर बघा, ही माझी बहीण आहे आणि बहीण, मी आणि अथर्व, आम्ही तिघंजण आता बाहेर चाललेलो आहोत. तर बाहेर कुठं जायचंय बघू आता. हाय. हा होय, लय दिवसानंतर दिसले. इकडे, इकडे. तर हाय सगळ्यांना आणि वडापाव खायला या. वडापाव आहे बघा. तर वडापाव खायला सगळ्यांनी या. ती बघ, वर बघ.
का बाई बडबड करणारी बाई कसं काय गप्प बसली? का दुसऱ्या घरी गेल्यावर बोलतो मी. काय म्हणतात?
उघडायला लागलं.
तिकडे ठीक आहे. ते बघा. सांगा काय नाही मला तुम्हाला वाढायला काय नारळ बोवळायचा आणि बाहेर पडायचा. मुलगा आहे एक.
हा, मुलगा आहे.
म्हणजे आपले गोवाळणी आले म्हणायचं भाऊबीज.
भाऊबीज, भाऊबीज.
कोणत्या गावाला आला एकूण?
हम्म.
म्हणजे मुक्काम असेल ना मग?
हा, मुक्काम आहे ना.